काय झालं?
जिवंत आहे.
तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत MukyaVishwas या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण दुसरा व्लॉग शूट करतोय आणि थंबनेलवरून तुम्हाला समजत असेल की आपण आज त्या ज्या किरव्या पकडल्या होत्या किंवा किरव्या आणल्या होत्या गावावरून त्यांचा काढा करणार आहोत, म्हणजे थोडक्यात खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत. तर आम्हाला दोघांना पण माहीत नाही, म्हणजे बहिणीला पण माहीत नाही आणि मला पण माहीत नाही की कसा बनवतात तो. तर बघूया ही गंमत कशी होते ती किंवा काढा कसा होतोय तो बघूया. आम्हाला जिवंत खेकडे पकडायला भीती वाटते म्हणून आम्ही सोपी पद्धत तयार केलेली आहे. थोडंसं गरम पाणी टाकून <laughs> समजलं असेल तुम्हाला काय बोलायचंय मला ते. आणि ज्यांचा श्रावण आहे त्यांनी व्हिडिओ श्रावण संपल्यानंतर बघितलं तरी चालेल, तुमच्या रिस्कवर बघा. कोणी आम्हाला हसायचं नाही.
गप काय म्हणू नकोस रे.
फायनली आमच्या गिरव्या काय म्हणतात त्याला, म्हणजे ह्या करून झाले, मोडून झालेले आहेत त्यांचे आंगडे वगैरे व्यवस्थित. आता त्या स्वच्छ करायच्यात फक्त. आता मी हात लावू शकतो हा बिंदास, पण जिवंत आहे, भीती वाटते ती मला.
नाही, हे असंच ठेवायचं की आपण हे करायचं?
आई म्हटली की ते बारीक करून मिक्सरला लावा.
बारीक कर.
आता त्याच्यातलं काय काय टाकायचं असतं ते आम्हाला थोडं लॉजिकली माहिती आहे, कारण आईचं आम्ही बघितलेले साफ करताना वगैरे थोडं थोडं, आणि थोडं व्हिडिओ पण बघितलेत आम्ही यूट्यूबवर जाऊन. तर हा पार्ट फेकायचा असतो, इथून थोडी घाण असते ती काढायची असते. कशा तरी टाकायला लागेल. काय झालं?
जिवंत आहे.
मी लागत बस.
हे बघ हलवताय,
तर मित्रांनो, स्वच्छता चालू आहे आमच्या खेकड्यांची.
पण आम्हाला काही येत नाहीये.
ते आम्हाला काही येत नाही पण व्हिडिओ बनवणार.
वाव.
तर मी पहिल्यांदा हे करतोय, पण मला माहिती होतं हे आधीपासूनच. ह्याला पेंदा म्हणतात, पेंद्या, पेंद्या का पेंदा. मित्रांनो, आम्ही काय केलंय, थोडे गरम पाण्यात टाकले, म्हणजे जे काय जंतू वगैरे असतील ते मरून जातील. ऑलरेडी धुतले होते आम्ही, पण पुन्हा एकदा कशी शंका मनाची दूर करायची होती आम्हाला, तर पुन्हा एकदा मस्त गरम पाण्यामध्ये टाकलेत ते. मला वाटतं इथंच गरम गरम पाणी टाकून शिजून जातील ते. तर आता आम्ही नंतर हे चेचणार आहोत आणि नंतर मिक्सरला लावणार आणि याचा खिमा बनवणार, म्हणजे थोडक्यात काढा होणार याचा. आणि हे दोन फक्त असेच राहणार आहेत पार्ट. पेंद्या, काय झालं, पेंदा, पेंदा, पेंदा आणि आंगड्या.
पेंदा.
हा मोठा आंगडा आणि हा बारका आंगडा. तुम्ही खलबत्ता वापरा, आमच्याकडे खलबत्ता नाही आहे. तर आम्ही थोडंसं मॅश करतोय, कारण मिक्सरला डायरेक्टली लावलं तर कदाचित प्रॉब्लेम येईल. तर मित्रांनो, ह्या प्रकारे आम्ही मॅश करून घेतलंय. आता आम्ही मिक्सर लावणार हा. उडाला.
टाकला
हा नाही,
सरप्राईज.
अजून लावू दे, बंद करा ते.
अजून लाव. थोडं ड्राय वाटतंय म्हणून आम्ही थोडं पाणी टाकतोय पुन्हा. टाकतात की नाही मला पण नाही माहिती, पण टाकतोय आम्ही. तर मित्रांनो हे बघा, आता चांगला किमा झालेला आहे त्याचा. अजून एकदा फिरवतोस काय पाणी टाकून थोडं, मला वाटतंय है ना, पाणी टाक थोडं.
ठीक आहे.
आता फायनल आहे ना आपला, मस्त एक नंबर झालेला आहे. तर मित्रांनो हे बघा, या प्रकारे मस्तपैकी किमा झालेला आहे त्या आंगड्यांचा, म्हणजे त्यांच्या, त्याला काय बोलतात दुसरा शब्द आपण म्हणू शकतो, बोटांचा, पायांचा, बोट नाही पायांचा त्याचा.
पाय बोट कसं काय?
मिक्सरमध्ये जो किमा बनवला तो हा आहे.
हा.
आणि हे दोन ते मला येत नाही ते नाव, पेंदा कळत नाही नाव कोणी ठेवलं असतील, ह्याला पेंदा म्हणतात.
काय
आणि हे आंगडे, लसूण, the most important thing in masala.
म्हणजे important thing in masala.
आणि घेतलेले आहे जीव गेलेली कोथिंबीर, लसूण, कांदा, सुकं खोबरं, इकडं आहे मिरची, कढीपत्ता रेडी केलेले आहे. म्हणजे
आता हे भाजलं तर हे काढून ते टाकते.
नॉर्मली आपण हेच करतो ना बाकीच्या मसाल्यांना पण,
हे काय वेगळं नाही, आपण गावाच्या स्टाईलनी बनवतोय.
याच्यात काही वेगळं नाही. आता हे आम्ही मिक्सरला टाकतोय पूर्ण भाजून घेतलेलं सगळं. थोडासा गरम मसाला टाकतोय. फायनली आता आम्ही आतमध्ये टाकतोय कढईमध्ये जे सगळं बनवलंय ना, मग सगळा डाटा तो आता कढईमध्ये टाकणार आहोत. टाका आता. तर हे गेले टॅमॅटो. आता काय टाकतो आपण गरम मसाला.
मसाला टाकते, भाजून घ्यायचा.
हा मगाशी भाजून घेतलेला मसाला तो टाकलेला आहे आम्ही. ती तुझी प्रोसेस करतेस की कुठं बघून आलीस तू?
कोणाची आईने जसं सांगितलं ना तसं.
अच्छा, म्हणजे आईची गावरान पद्धत आम्ही यूज करतोय.
थोडीशी हळद,
हळद गेलेली आहे, थोडस तिखट, जास्त तिखट, आम्हाला तिखट खूप आवडतं तर आम्ही जास्त तिखट टाकतोय.
थोडंसं नाही,
तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. चवीप्रमाणे कसं काय तिखट टाकणार?
मग काही जणांना गोड पण आवडतं ना, जास्त तिखट नाही आवडत.
मीठ चवीप्रमाणे टाकणार ना, मग तिखट तुमच्या क्षमतेप्रमाणे टाका, किती सहन करण्याची शक्ती आहे त्यानुसार.
अजून वास नाही येत आहे.
गप्प.
आता आपला मेन पार्ट जाणार आहे कढईमध्ये. काय हे टाकायचं पहिलं?
मग ते टाकूया. हा,
नाही, मला नाही माहिती काय टाकतात ते बाबा.
काय ते टाकून एकदमच जाणार आहे ना तसं सगळं.
हा नाही, हे टाक, ह्याला मसाला लाव मस्तपैकी. त्यातलं पाणी याच्यात काढ ना. हा. दिमाग.
दिमाग लावा.
पहिला आम्ही हे पेंद्या टाकतो आतमध्ये, पेंदा सॉरी. तो आता मस्तपैकी मसाला एक जीव करून घेतो. ही माझी रेसिपी आहे, मी ऍड केली.
हम्म. टाकूया ते.
हा, थोडं शिरू दे जरा. ठीक आहे, करपल करपल.
बिलकुल.
आता टाकतो आम्ही खिमा, जो आंगड्यांचा केला होता. मस्तपैकी रस्सा, रस्सा हिरव्यांचा. तर मित्रांनो, तर झालाय आमचं बनवून. आता फक्त टेस्ट करायची. थोड्या वेळानंतर आम्ही जेवायला बसू तेव्हा टेस्ट सांगेन तुम्हाला मस्त झाले का बकवास झाले ते. पण रिव्ह्यू एकदम जेन्युन देणार, उगाच काहीतरी वायफळ सांगणार नाही मी की चांगलं झालंय खराब झालं तरी पण. खराब तर खराब, चांगलं तर चांगलं झालंय सांगणार. तर मित्रांनो फायनली आमचा हा बघा झालेला आहे किरवीचा रस्सा म्हणूया ना आपण, का काढा म्हणूया, किरवीचा काढा. तर मी टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसा लागतोय तो. मी एक फक्त टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसं झालंय ते. एकदम गावाला म्हणतो ना तसं सेम टू सेम, भारी. फक्त थोडं तिखट आहे, पण आम्हाला तिखटच आवडतं, त्याच्यामुळं एक नंबर झालेला आहे. आणि आमचा काय प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे, म्हणजे पहिल्यांदाच बनवलं होतं आम्ही, अप्रतिम झालेला आहे. तर चला आता मी जरा आवडतो, हा एवढा भात मला संपवायचा आहे. बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आवडतोय नाही आवडतोय. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. मला सांग दिसतंय का चांगलं बघ
जरा तुझं डोकं वरती दिसतोय, अजून वरती.
आता, दिसतंय?
हा, मग तू दिसतोयस.
दिसतंय का बरोबर मी? हां ठीक आहे. तर मित्रांनो आता भात नाही घेतला मी अजून.